की दादा 1500 रुपये तुम्ही देता, 2100 रुपये द्या ना. मी नाही म्हटलेलं नाही. मी ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळेस मी तुम्हाला 2100 रुपये देणार आहे. पण आता मी सगळा हिशोब केला, तुम्ही जसं तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसं मला राज्याच्या 13 कोटी जनतेचा 365 दिवसाचा हिशोब लावावा लागतो. शेतकऱ्यांना काय द्यायचंय, कामगारांना काय द्यायचंय, आदिवासींना काय द्यायचंय, मागासवर्गीयांना काय द्यायचंय, अल्पसंख्याकांना काय द्यायचंय, भटक्यांना काय द्यायचंय. मी तिथंही बोललो, तुम्ही ऐकलंय. सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करतायत. मला दिलेली योजना ही चालू ठेवायची आहे, आम्हाला सरकारला चालू ठेवायची आहे. आणि त्यामुळं आम्ही त्याच्यात एक नवीन पर्याय काढतो की तुम्हाला काही बँकांना आम्ही तयार केलेलं आहे. जर तुम्हाला 5-50 हजार कर्ज काढून काही महिला एकत्र येऊन व्यवसाय करायचा असेल, समजा लाडक्या बहिणीमध्ये मोडणाऱ्या म्हणजे त्याच्यामध्ये ज्या योजना ज्या महिला बसतात त्या योजनेमध्ये त्यांनी असा एकत्र येऊन जसं महिला बचत गट असतो तसं जर 20 एक महिला आल्या तर 20 गुणिले 50,000 साधारण मला वाटतं 10 लाख रुपये होतात. आणि 10 लाखाचं भांडवल घेऊन तुम्ही तुमचं काम करू शकता.
राज्याच्या विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प हा सादर करण्यात आला. त्यामध्ये अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबाबत देखील मोठा निर्णय त्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसारच लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपर्यंत देण्यात येतील याची सुद्धा चर्चा रंगलेली आहे. लाडक्या बहिणींना सध्याचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयेप्रमाणे मिळणार आहे आणि जो आता वाढीव हप्ते असणार आहे ते 2100 रुपयेप्रमाणे तुम्हाला देण्यात येणार अशी सुद्धा माहिती त्यांनी सांगितलेली आहे. परंतु राज्याची स्थिती अजून नाजूक आहे आणि स्थिती सुधारल्यानंतरच लाडक्या बहिणींना जी 2100 रुपयाची रक्कम आहे ती देखील दिली जाणार आहे. आणि लाडक्या बहिणींचा जो 10वा हप्ता असणार आहे तो येत्या काही दिवसातच तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. लाडक्या बहिणींचा फेब्रुवारीचा जो हप्ता होता तो त्यांना मार्च महिन्यात देण्यात आला, कारण हप्ता हा लेट झालेला होता आणि त्याबद्दल eknath shinde यांनी सुद्धा स्पष्टपणे माहिती सांगितली की लाडकी बहिणींचा जो हप्ता असतो तो आम्ही प्रत्येक महिन्याचा शेवटला आठवडा असतो, म्हणजेच महिन्याचा चौथा आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना जो हप्त्याची रक्कम आहे ती वितरित करण्यात येते. त्यामुळे तुम्ही कुठलाही चिंता करू नका. फक्त काही महिन्यांपूर्वी जी चिंता होती ती महिलांना झालेली आहे, परंतु याच्यापुढे तुमचा एकही हप्ता चुकणार नाही. प्रत्येक महिन्याला शेवटच्या हप्त्यात तुम्हाला जी रक्कम आहे ती पाठवली जाणार आहे. आणि आता येत्या आखाजीला म्हणजेच अक्षय तृतीयेला तुमच्या लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो तुम्हाला दिला जाणार आहे. त्यासोबतच बहुतेक महिलांना साडीसुद्धा गिफ्टमध्ये देण्यात येत आहे आणि तुम्हाला जर ही मिळाली नसेल तर त्याचीसुद्धा निकष त्यांनी ठरवलेले आहे. ज्या महिलांकडे पिवळे रेशन कार्ड आहे किंवा दारिद्र्यरेषेचा दाखला आहे त्या प्रत्येक महिलेला साडी ही गिफ्ट देण्यात आलेली आहे आणि काही भेटवस्तूसुद्धा त्यांना देण्यात येत आहे.
तर Ladki bahin योजनेचा लवकरच हप्ता आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्याची तारीखसुद्धा आता लवकरच कळणार आहे. परंतु आखाजीच्या 1 ते 2 दिवस अगोदर लाडकी बहिणींना पैसे देऊ अशी सुद्धा माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे तुम्हाला आता अक्षय तृतीयेची वाट बघायची आहे, कारण तुमचाही हा जो सण असणार आहे तो आता गोड होणार आहे.